जेवणाला काय भाजी करावी हा घराघरातील महिलांना पडणारा कॉमन प्रश्न आहे. भेंडी, गवार, बटाटा, पालक, मेथी अशा भाज्या सतत रिपीट होत असल्यामुळे खायला नको वाटतात. बटाटा हा सर्वांच्याच घरी असतो. पिवळी बटाट्याची भाजी, रस्सा भाजी किंवा बटाट्याचे काप तुम्ही अनेकदा खाल्ले असतील, पण वेगळ्या पद्धतीने वाटाणा बटाट्याची भाजी केली तर सगळेच जण आवडीनं खातील. ही युनिक रेसिपी अगदी कमीत कमी वेळात तयार होते. नमस्कार, मी सुनीता, थ्री एस किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी लागणार आहेत शिजवलेले दोन बटाटे, साल काढून चिरून घ्यायचे आहेत, म्हणजेच बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत मध्यम आकाराच्या. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. बटाटे चिरून झालेले आहेत. अर्धी वाटी ओले वाटाणे घ्यायचे आहेत. कढई गरम करून त्यात एक दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि तयार केलेला मसाला एक चमचा घ्यायचा आहे. तेलात मसाला छान तळून घ्यायचा आहे वास येईपर्यंत. तयार मसाल्याची रेसिपी माझ्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. तेल सुटेपर्यंत मसाला तळून झाला की एक चमचा धणे पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा तिखट, सर्व मसाले छान एकजीव करून घ्यायचे. तेलात छान तळून घ्यायचे. त्यातच थोडं पाणी घालून आणखी मसाले चांगले शिजवून घ्यायचा आणि त्यातच ओले वाटाणे ओले वाटाणे घालायचे आणि तेही दोन मिनटं चांगले परतून घ्यायचे. छान तेल सुटेपर्यंत वाटाणे परतून घ्यायचे. त्याच्यातच शिजवलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या, त्याही छान एकजीव करून घ्यायचं. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत, भातासोबतही खाऊ शकता. तुम्हाला अगदी डब्याला घेऊन जाण्यासाठी सोपी, अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी झटपट तयार होणारी वाटाणा बटाटा भाजी आहे. अर्धा ग्लास पाणी घालायचे आणि छान एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर बारीक चिरलेली, जास्त पातळही नाही करायचं, असं दाटसर घट्ट थोडंसं भातासोबत खायला छान लागते. गरम गरम भातासोबत वाटाणा बटाट्याची भाजी सर्व करायचं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते भाजी. हॉटेलला लग्नाच्या पंक्तीत मिळते तशी वाटाणा बटाट्याची रश्श्याची भाजी. रेसिपीही खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. किती छान दिसते, आहा. दुपारच्या जेवणाला घरात भाजी नसेल किंवा रोजची तीच ती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर बटाट्याची झणझणीत रस्सा भाजी ट्राय करून बघायला हरकत नाही आहे. ही रेसिपी चवीला तर झणझणीत लागतेच व कमी साहित्यात झटपट तयार होते. ही तरीदार रेसिपी भाकरी, चपाती, भातासोबत भन्नाट लागते. अशा प्रकारे झणझणीत बटाटा वाटाणा रस्सा भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीजमध्ये. Bye bye.